नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मागील आठवड्यात अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसात वाहून गेला. घाम गाळून पिकलेले पीक अक्षरशः डोळ्यादेखत वाहून गेले. या पावसात फक्त शेतकऱ्यांचे पीक वाहून नव्हते गेले, तर त्यांची स्वप्ने देखील वाहून गेली होती. दसरा, दिवाळी सण तोंडावर आले. आपल्या मुलांना कपडे, नवनवीन वस्तू, गोडधोड वस्तू खरेदी, आपलं कुटुंब आनंदी करण्याची ही वेळ असताना त्यावर आभाळ कोसळलं. सरकारकडून अजून ठोस कुठलीही मदत झाली नाही, तरी ती हातात केव्हा आणि किती येईल हे प्रश्न देखील अनुत्तरितच आहेत. दुसरीकडे या सगळ्या मागण्या घेऊन कुणी लढत असेल तर त्याचाही कुणी वाली नसल्याचं बोलता येईल. सिल्लोड तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आवाज उचलणारे सरपंच mangeshsable गेल्या 7 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. आज त्यांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. परवा त्यांच्या नाकातून रक्तस्राव झाला आहे. मात्र त्यांच्याकडे प्रशासन फारसे सकारात्मक बघत नाही. फक्त पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांनी त्यांच्याशी परवा फोनवर संपर्क साधला. तुम्ही येथे येऊन चर्चा केली तर मार्ग निघेल, असे mangeshsable म्हणाले. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना तिथं येणं शक्य नसल्याचं सांगितलंय. तसं सांगितल्यानं साबळे आपल्या उपोषणावर ठाम राहिले. शनिवारी या आंदोलनाला शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्रभर प्रयत्न करत असलेले रविराज साबळे यांनी भेट दिली आणि शहरात निदर्शने केली. mangeshsable यांनी तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून एकरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी अशी प्रमुख मागणी केली आहे. त्यांच्या उपोषणाला वाढता पाठिंबा बघता दूरदूरवरून शेतकरी रोज त्यांना भेटी देऊन पाठिंबा दर्शवित आहेत. मात्र प्रशासन व सरकारला मात्र अद्याप पाझर फुटलेला दिसत नाही. Bureau report, PJ Marathi news, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.